धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रात सातत्याने संघर्ष करणारी संघटना म्हणून ओळखणारी यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी आपल्या संघटनेतील सर्व जिल्हाप्रमुख, पदाधिकारी तसंच हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. हा सोहळा ठाण्यातील गंगूबाई शिंदे सभागृहात संपन्न झाला. या पक्षप्रवेश कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री माधवभाऊ गडदे यांनी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये यशवंत सेनेने शिवसेनेला जाहीर पाठिंबा दिला होता. त्याचा परिणाम म्हणून धनगर समाजाचा प्रभाव असलेल्या अनेक मतदारसंघांमध्ये धनगर समाजाने शिवसेनेला भरभरून मतदान केलं होतं.
यशवंत सेनेने लोकसभेला, विधानसभेला एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला पाठिंबा दिला होता. त्याची परिणती लोक विधानसभेला ज्या जागा लागल्या तर आमच्या सिंहाचा वाटा होता. लोकसभेला दोन कोल्हापुरात लागल्या, बाकी ठिकाणी सीट लागली, ती आमच्या धनगर समाजाच्या ताकदीमुळे लागली. आमची त्यांची युती होती, पण साहेबांच्या सांगण्यावरून त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही पक्षामध्ये या. फक्त मी प्रवेश केलाय, माझी संघटना अबाधित आहे, पण मी आल्यामुळे माझ्या सगळ्या संघटना म्हणजे यशवंत सेना शिवसेनेबरोबर आहे. भविष्य काळामध्ये जे नगरपालिका होतील, ग्रामपंचायत होतील, झेडपी होतील, पंचायत समिती होतील, आमदार किंवा खासदार होईल, ते यशवंत सेना शिवसेनेबरोबर असेल.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.